नमस्कार मंडळी, एक नवीन व्हिडिओमध्ये स्वागत. आपल्याकडे भाजीला काही नसलं त्यावेळेस बनवा अशी टमाटे, अंडे आणि कांद्याची चटणी. त्याच्यासाठी बघ तीन टमाटे घेतले, एक छोटासा कांदा घेतला आहे, तीन अंडे घेतले, छोटीशी मुठभर अशी कोथिंबीर घेतली, अर्धा चमचा हळद घेतली, अर्धा चमचा लाल तिखट घेतलं आहे, अर्धा चमच्यापेक्षा जास्त थोडंसं कांदा लसूण मसाला घेतला आहे, जिरे घेतला आहे अर्धा चमचा, मटण मसाला अर्धा चमचा घेतला आहे, कुठल्याही कंपनीत घेऊ शकता तुम्ही. आणि थोडं थोडीशी मोहरी घेतली आहे आणि सात आठ दहा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे. प्रथम आपण आता कांदे आणि टमाटर, एक, एक कांदा आणि टमाटर कापून घेऊया. हे बघा, चवीनुसार मीठ घ्यायचं आणि गरजेनुसार तेल. हे बघा, गॅस पेटवून घेतला, तो कढई ठेवली, त्यामध्ये एक मोठा चमचा तेल टाकून घेऊ. टाकून घेतलं आपण, लसूण ठेचून घेतला होता, लसूण टाकून घेतला. त्यामध्ये बघ जिरं टाकून घ्यायचं. त्यानंतर मोहरी टाकून घेतली. त्यानंतर आपण एक कांदा घेतला, कांदा टाकून घेऊया. कांदे चांगले लाल होते याचे. चटणी हे बघा, कांदा, लसूण, जिरे, मोहरी चांगले हलवून घ्यायचे. आता कांदा लाल झालेला आहे आणि आपण मिरची टाकणार आहे, मसाले ते टाकणार आहे, त्यावेळेस कांदा थोडासा गॅस कमी करून घ्यायचा आहे. त्यामध्ये सगळे मसाले, मिरची टाकून घ्यायचे, हळद, मटण मसाला, कांदा लसूण मसाला, लाल तिखट सगळं टाकून घ्यायचं. त्यामध्ये मसाल्याला चांगलं तेल सोडून द्यायचं आहे. कमी गॅसवरच मसाले चांगले भाजून घ्यायचे, कारण नाही तर मोठा गॅस असतात मसाले जळण्याची शक्यता असते. आता त्यामध्ये आपण टमाटे टाकून घेऊ. तीन टमाटे घेतले होते आपण ते. गॅस मोठा करून घेऊया.
टमाटे चांगले दहा मिनटं शिजून द्यायचे. हे बघा, आता आपले टमाटे शिजलेले आहे चांगलं. त्यामध्ये आपण अंडे अंडे फोडून टाकूया. तीन अंडे घेतलेत आपण ते. गॅस कमी करणार आहे. हे बघ, त्यामध्ये आता चवीनुसार मीठ टाकून घेऊया. हे बघ, त्या त्यामध्ये चवीनुसार आता मीठ टाकून घेतो आपण. त्यामध्ये शेवट आपण कोथिंबीर टाकून घेऊया. हे बघ, बा घरी भाजीला काही नसल्यात असे टमाटे, कांदे आणि अंड्याची चटणी एक वेळेस तुम्ही जरूर तयार करा. हे बघ, एक दहा मिनटात आपली ही अंडे टमाट्याची चटणी तयार झाली. आता आपण हे थंड होऊ देऊया आणि त्याची चव चाखून बघूया. आता गॅस बंद करून घेऊया. आता आपली टमाटे अंडे टमाटे चटणी थंड झालेली आहे. आता आपण त्याची चव चाखून बघू कशी झाली. पण अंडा टमाटे चटणीची आता चव चाखून बघतोय कशी झाली.
अतिशय भारी अशी अंडा टमाट्याची चटणी तयार झाली. कांदा, ही चटणी तुम्ही पोळीसोबत खाऊ शकता, बाजरीच्या भाकरीसोबत खाऊ शकता, तांदळाच्या भाक भाकरीसोबत, भातासोबत खाऊ शकता. आमचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नमस्कार.